महायुतीत नको असणाऱ्या रवींद्र धंगेकर यांचा भाजप आणि राष्ट्रवादीच्या नाकावर टिचून एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत प्रवेश घडवून आणला आणि विधान परिषदेसाठी मूळची बांधणी केली असा समज सगळ्यांना झाला पण धंगेकरांच्या आडून एकनाथ शिंदेंनी नवी चाल खेळली पुण्यातून रवींद्र धंगेकर आणि पिंपरी चिंचवडमधून ठाकरे गटाच्या नेत्या सुलोभा उबाळे यांचा शिवसेनेत प्रवेश झाला पण हा केवळ प्रवेश नाही तर एकनाथ शिंदेंनी महापालिका निवडणुकीसाठी मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि राष्ट्रवादीला शह देण्यासाठी डाव टाकल्याचं चित्र पाहायला मिळालं शिंदेंनी नेमकी काय चाल खेळलीये महापालिका निवडणुकीसाठी शिंदे कशी गणित आहेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात नमस्कार मी दिव्या रांदड आपण पाहताय सरकारनामा पुढच्या काही महिन्यांमध्ये महानगरपालिका जाहीर होण्याची शक्यता आहे पण पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये शिवसेनेची म्हणावी तशी ताकद नाहीये शहर सोडा अवघ्या जिल्ह्यात शिवसेनेचा विजय सुतारे हा एकमेव आमदार आहे मुंबई पाठोपाठ पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका महत्वाच्या मानल्या जात आहेत त्यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादीचा नंबर लागतो अशा स्थितीत महापालिका निवडणुकीतील जागा वाटपात शिंदेच्या पदरी पुन्हा निराशा पडू शकते त्यामुळे भाजपला शह देणारा नेता धंगेकरांच्या माध्यमातून शिंदेनी खेचून आणल्याचं बोललं जात आहे दंगेकरांना महापालिका आणि विधानसभेच्या कामकाजाचा तगडा अनुभव आहे आरेला कार्य करण्याची धमक आहे आमदार असताना धंगेकरांनी ससून प्रकरण पुरुषेकार प्रकरणासह अन्य प्रकरणात रस्त्यावर उतरून लढा दिला होता भाजपच्या मुख्य फळीतील नेत्यांना धंगेकरांनी अंगावर घेतलं होतं हु इज धंगेकर म्हणणाऱ्या चंद्रकांत पाटलांना देखील धंगेकरांनी जशाच तसं उत्तर दिलं होतं त्यामुळे जनसामान्यांमध्ये मिसळणारा नेता म्हणून त्यांची प्रतिमा तयार झाली आहे याचाच फायदा घेण्यासाठी धंगेकरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिंदे महापालिकेत आपले पत्ते खेळण्याच्या तयारीत असल्याचं दुसरीकडे पिंपरी फायर ब्रँड नेत्या शिवसेनेच्या गळाला लागल्या ठाकरे गटाच्या जिल्हा संघटक सुलभा उबाळे यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला उबाळे नगरसेवक विरोधी पक्षनेता उपसभापती शिवसेना गटनेता स्थायी समिती सदस्य अशी पदं भूषवली आहेत दोन हजार नऊ साली भोसरी विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूकही लढवली होती कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांच्या पाठीशी आहे येत्या सत्तावीस मार्च रोजी विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे एक जागा वाट्याला येणार आहे त्यामुळे या जागेवर धंगेकर किंवा सुलभा उबाळे या दोघांपैकी एकाला शिंदे संधी देऊ शकतात विधान परिषदेवर संधी महापालिकेत उबाळे आणि धंगेकरांच्या आडून शिंदेंनी भाजपचा करेक्ट कार्यक्रम करायचा आणि महापालिकेत वर्चस्व स्थापन करायचं असा डाव शिंदेचा असावा कारण आधीच महायुतीत त्यानं त्या कारणावरून खटके उडताना दिसत आहे त्यातोच आता धनगेकरांसारखा भाजपचे नेते नाही तर कार्यकर्तेही हैराण झाले अशात भाजप नेते धनगेकरांसोबत कसे जुळवून घेतात आणि महापालिका निवडणुकीत काय डाव खेळतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका